आजच्या या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण जबरदस्त टॉपिक म्हणजे जबरदस्त प्रकरण शिकणार आहोत. ते प्रकरण म्हणजे शेकडेवारी. हो मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पोलीस भरतीमध्ये जे काही शेकडेवारी या प्रकरणावरील प्रश्न विचारण्यात आलेले आहे, जसं मागील वर्षी दोन हजार चोवीस मध्ये नवी मुंबई पोलीस दोन हजार चोवीसचा हा प्रश्न आहे. तर अशा प्रकारचे जे प्रश्न आहे शेकडेवारी या प्रकरणावरील जे काही प्रश्न आहे त्या प्रश्नांचा सराव आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी Grisha Careers या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. चला मित्रांनो, उशीर न करता बघूया आपला प्रश्न क्रमांक पहिला. आता प्रश्न क्रमांक पहिला तुम्हाला नवी मुंबई पोलीस दोन हजार चोवीसच्या पोलीस भरतीच्या परीक्षेत विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. प्रश्न अतिशय सोपी आहे, नीट समजून घ्या. बघा काय म्हणणं आहे प्रश्नाचं की एक फळ विक्रेता त्याच्याकडील साठ टक्के पेरू विकतो. <clears throat> एक फळ विक्रेता आहे, एक फ्रूट विक्रेता आहे, तो त्याच्याकडील जेवढे काही फ्रूट आहे त्याचे साठ टक्के तो पेरू विकतो व त्यानंतर त्याच्याकडे सातशे ऐंशी पेरू उरतात. म्हणजे साठ टक्के पेरू म्हणजे जेवढे शंभर टक्क्यापैकी साठ टक्के पेरू विकल्यानंतर त्याच्याकडे सातशे ऐंशी पेरू उरतात. तर त्याच्याकडे विक्री आधी एकूण किती पेरू होते? <clears throat> बघा, <clears throat> अतिशय सोपा प्रश्न आहे. तुम्हाला काय विचारलं आहे की त्याच्याकडे शंभर टक्क्यापैकी सुरुवातीला साठ टक्के पेरू तो विकून टाकतो. मग साठ टक्के जर विकले तर उरले किती रे मित्रा? उरले चाळीस टक्के. येत आहे का लक्षात? बघ, शंभर टक्क्यापैकी साठ टक्के त्याने विकले, मग उरले किती? उरलेले, मी ते लिहितो, उरलेले पेरू किती आहे? किती टक्के आहे? चाळीस टक्के आहे. पण तुला ते पेरू क्वांटिटी मध्ये दिले आहे, किती दिले आहे? सातशे ऐंशी. मग चाळीस टक्के बरोबर किती? सातशे ऐंशी. म्हणजेच ही आहे क्वांटिटी, ही आहे पेरूंची संख्या, पेरूंची संख्या किती? सातशे ऐंशी, आणि ही आहे उरलेल्या पेरूंची टक्केवारी. मग दोन्ही तुला काय घ्यायचं आहे? इक्वल इक्वल घ्यायचं आहे. येते लक्षात? मग बघ, चाळीस टक्के म्हणजेच काय? चाळीस भागिले शंभर बरोबर सातशे ऐंशी. ठीक आहे, हे सातशे ऐंशी जसे तसे ठेवून चाळीस भागिले शंभर इकडे लिहिल्यास तुला शंभर भागिले चाळीस लिहावं लागतील. शून्य शून्य कॅन्सल. ठीक आहे, अठ्याहत्तर भागिला चार कर, अठ्याहत्तर भागिला चार केल्यास चार एक चार, उरले किती? तीन, आठ, चार एक चार, चार नऊ छत्तीस, उरले किती? दोन, शून्य पॉईंट चार पंच वीस. ठीक आहे, म्हणजेच एकोणवीस पॉईंट पाच गुणिले दहा म्हणजेच किती होतील? <clears throat> दहा नाही, एक दोन शून्य म्हणजेच एकोणवीस पॉईंट पाच गुणिले शंभर म्हणजे किती? एकोणवीसशे पन्नास. आणि एकोणवीसशे पन्नास म्हणजेच पर्याय क्रमांक पहिला. अतिशय सोपा प्रश्न आहे. <clears throat> तुला उरलेली संख्या दिलेली आहे सातशे ऐंशी, पेरूंची उरलेली संख्या दिली आहे, तर तुला टक्केवारी सुद्धा उरलेलीच घ्यावं लागतील. साठ टक्के विकल्यानंतर चाळीस टक्के उरले आहे आणि सातशे ऐंशी ही पेरूंची संख्या आहे. तर दोन्ही इक्वल घेतल्यास याला सॉल्व्ह कर आणि उत्तर मिळव एक हजार नऊशे पन्नास म्हणजेच पर्याय क्रमांक पहिला. तर अशा प्रकारचा हा होता प्रश्न क्रमांक पहिला. आता प्रश्न क्रमांक दुसरा बघ. प्रश्न दुसरा नवी मुंबई कारागृह पोलीस दोन हजार चोवीसच्या परीक्षेत हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. प्रश्न असा आहे, शेकड्या कोणत्या शेकडा कोणत्या दराने चारशेची तीन वर्षात रुपये चारशे साठ रक्कम होईल? तुझ्याकडे चार पर्याय आहे मित्रा आणि योग्य तो पर्याय निवड. बघ, अशा प्रश्नाच्या उत्तरासाठी उत्तर काढण्यासाठी आपल्याकडे सूत्र आहे सरळ व्याज. आता बघ, याचा तुला शॉर्ट फॉर्म सुद्धा करता येतो, पण सूत्राच्या माध्यमातून नीट समजून घे. सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले काळ भागिले शंभर. हे सूत्र तुला माहित असेल, ठीक आहे, माहित नसेल तर माहित करून घे. सूत्र आहे सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिला दर गुणिले काळ भागिले शंभर. आता तुला चारशे रुपयाचे चारशे साठ रुपये झाले, म्हणजे व्याज किती झालं तिथे? साठ रुपये झालं. ठीक आहे, चारशे रुपयाचे चारशे साठ रुपये होणे म्हणजेच काय, तिथे व्याज किती मिळत आहे तुला? साठ रुपये मिळत आहे. मुद्दल किती आहे रे मित्रा? मुद्दल आहे चारशे रुपये. मुद्दल किती आहे? चारशे आहे. दर तुला दिलेला आहे का? तर दर तुला दिलेला नाही. कोणत्या दराने म्हणजे तुला दर काढायचा आहे. दर जसाच्या तसा आणि काळ किती रे मित्रा? तीन वर्ष भागिले शंभर. ठीक आहे, आता याला सॉल्व कर. हे दोन शून्य या दोन शून्य सोबत कॅन्सल करून टाक आणि साठ चार त्रिक बारा, बारा इथे काय होईल? भागेला जाईल, बरोबर किती दर, आणि बारा भागेला <clears throat> साठ भागिले बारा म्हणजेच किती? पाच टक्के. दर किती राहील? पाच टक्के राहील. आणि पाच टक्के म्हणजेच काय रे मित्रा? तर पर्याय क्रमांक दुसरा पाच टक्के. अशा प्रकारचा हा प्रश्न मुंबई कारागृह पोलीस दोन हजार चोवीसच्या प्रश्न परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. अतिशय सोपा आहे, व्यवस्थित समजून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर हा होता आपला प्रश्न क्रमांक दुसरा. नंतरचा प्रश्न बघ, प्रश्न तिसरा, मुंबई शहर दोन हजार चोवीस च्या परीक्षेत विचारण्यात आलेला हा प्रश्न. प्रश्न असा आहे, अठ्ठावीस टक्क्याचे गुणोत्तराच्या स्वरूपात रूपांतर रूपांतरित करा. अठ्ठावीस टक्केला गुणोत्तराच्या स्वरूपात रूपांतर करा. ठीक आहे, अतिशय सोपा प्रश्न आहे. अठ्ठावीस टक्के गुणोत्तराचे स्वरूपात रूपांतरित करा. तुला चार पर्याय दिले आहे, योग्य तो पर्याय निवडायचा आहे. ठीक आहे, मग बघ, गुणोत्तराच्या प्रमाणात म्हटल्यानंतर तुला इथे चारास पंचवीस, पाचास पंचवीस, सातास पंचवीस आणि सहास पंचवीस अशा स्वरूपात पर्याय बघायला मिळतील. मग बघ, अठ्ठावीस टक्के, अठ्ठावीस टक्के म्हणजेच काय, अठ्ठावीस भागिले शंभर. ठीक आहे, दोन न भाग दिल्यास इथे चौदा, इथे पन्नास, परत दोघांना भाग दिल्यास इथे सात आणि इथे पंचवीस. परत भाग जातो का रे मित्रा? नाही जात. म्हणजेच सातास पंचवीस हे तुझं झालं उत्तर. आणि सातास पंचवीस म्हणजेच पर्याय क्रमांक तिसरा. तुला गुणोत्तराच्या स्वरूपात याला रूपांतरित करायचं आहे आणि गुणोत्तराचं स्वरूप म्हणजेच सातास पंचवीस, पर्याय क्रमांक तिसरा. प्रश्न क्रमांक चौथा, दीडशे टक्के म्हणजे किती? अतिशय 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 सोपा प्रश्न. मुंबई कारागृह पोलीस दोन हजार चोवीस मध्ये विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. दीडशे टक्के काय म्हटलं आहे? दीडशे टक्के म्हणजे किती? आता दीडशे टक्के म्हणजे तुला दीडशे भागिले शंभर लिहायचं आहे. ठीक आहे, पंचवीस सख दीडशे, पंचवीस चोक शंभर. ठीक आहे, परत तीन दोने सहा, बे दोने चार, म्हणजे तीन भागिले दोन आणि तीन भागिले दोन लिहिल्यास बे एक बे, बे पंच दहा, म्हणजे एक पॉइंट शून्य. एक पॉइंट शून्य म्हणजेच पर्याय क्रमांक दुसरा. अतिशय सोपा प्रश्न हा होता आपला प्रश्न क्रमांक चौथा. नंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न पाचवा, अहिल्यानगर पोलीस दोन हजार चोवीस च्या परीक्षेत विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. प्रश्न असा आहे, माधवीने मशिनरीसाठी साठ टक्के रुपये आणि कच्च्या मालासाठी पंधरा सॉरी पंचवीस टक्के रुपयांची गुंतवणूक केली. तिच्या हातात अठराशे रुपये शिल्लक आहे, तर तिने किती रुपये खर्च केले? अतिशय सोपा प्रश्न आहे, पण तुला हा प्रश्न पहिल्यांदा व्यवस्थित समजून घ्यावा लागेल. बघ, सुरुवातीला तिने साठ टक्के सुरुवातीला साठ टक्के आणि नंतर पंचवीस टक्के खर्च केली, म्हणजेच टोटल किती? पंच्याऐंशी टक्के तिने खर्च केली. मग पंच्याऐंशी टक्के खर्च केली तर शिल्लक किती रे मित्रा? शंभर टक्क्यापैकी जर पंच्याऐंशी टक्के खर्च केली तर शिल्लक आहे पंधरा टक्के. येते लक्षात? आणि तुला शिल्लक रुपये दिलेले आहे. शिल्लक रुपये किती आहे? अठराशे रुपये शिल्लक आहे. येते का लक्षात? बघ, तुला अठराशे रुपये शिल्लक आहे तर तुला टक्केवारी सुद्धा शिल्लक असलेलीच काढावं लागतील. पंच्याऐंशी टक्के जर खर्च केली तर शिल्लक किती आहे? पंधरा टक्के आहे. मग पंधरा टक्के बरोबर किती? अठराशे रुपये. याला सॉल्व्ह करूया आपण. <clears throat> अठराशे इथे किती आहे? भागेला शंभर आहे. ठीक आहे, पंधरा भागिले शंभर. आणि समजा आपण गृहीत धरू की एक्स ही टोटल रक्कम, त्याची पंधरा भागेला शंभर ही काय झाली आहे? शिल्लक आहे, बरोबर अठराशे शिल्लक. मग बघ, एक्स बरोबर अठराशे, पंधरा भागेला शंभर इकडे आणल्यास शंभर भागेला पंधरा लिहावं लागतील. ठीक आहे, पंधराने याला भाग दिल्यास बारा आणि बारावर एक दोन तीन, एक दोन तीन म्हणजे हे झाले बाराशे. हे काय झाले? बारा, बाराशे नाही, सॉरी बारा हजार. ठीक आहे, हे झाले बारा हजार. तर तुम्हाला हे विचारण्यात आलेलं आहे की तिच्या हातात अठराशे रुपये शिल्लक आहे तर तिने किती रुपये खर्च केले? <clears throat> बघा, ही आहे तिच्या जवळ असलेली टोटल रक्कम बारा हजार सुरुवातीला तिच्याकडे होते. ठीक आहे, बारा हजारातले तिने अठराशे रुपये तिच्याकडे शिल्लक आहे, अठराशे रुपये शिल्लक आहे, म्हणजेच तिने किती रुपये खर्च केले? म्हणजे तुला बारा हजारामधून अठरा अठराशे रुपये वजा करावे लागतील. शून्य शून्य दोन, इथे शून्य आणि एक, म्हणजेच दहा हजार दोनशे रुपये तिनं खर्च केले आहे. पर्याय क्रमांक दुस चौथा. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा अतिशय अतिशय आणि अतिशय असा सोपा प्रश्न होता. हा होता आपला प्रश्न क्रमांक पाचवा.
प्रश्न क्रमांक सहावा. तर हा प्रश्न लातूर पोलीस दोन हजार चोवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. प्रश्न कसा आहे बघ, एक वस्तूची किंमत चार हजार रुपये असून त्यावर अनुक्रमे वीस टक्के आणि तीस टक्के सूट दिली असता ती वस्तू आता किती रुपयाला मिळेल? अतिशय सोपा प्रश्न आहे बघ. आता या प्रश्नाचा आपण याची शॉर्ट मेथड बघूया. किती आहे? चार हजार रुपये. एका वस्तूची किंमत आहे चार हजार. आता सुरुवातीला त्याच्यावर वीस टक्के सूट दिली. वीस टक्के सूट दिली म्हणजे कितीला विकला तो? ऐंशी टक्क्याला. ऐंशी टक्के म्हणजेच काय? ऐंशी भागिले शंभर. आणि परत तीस टक्के सूट दिली. तीस टक्के म्हणजेच काय? उरले किती मग? सत्तर टक्के. सत्तर टक्के म्हणजेच काय? सत्तर भागिले शंभर. हा शून्य याच्यासोबत, हा शून्य याच्यासोबत, हा शून्य याच्यासोबत. ठीक आहे. आठी साती छप्पन, छप्पन गुणिले चार करा. छप्पन गुणिले चार म्हणजे सहा चौक चोवीस, चार हात चार दोन, पाच चोवीस आणि दोन बावीस, म्हणजेच बावीस चार. आणि त्यावर एक आणि दोन शून्य द्या. एक आणि दोन शून्य म्हणजे बावीस हजार, सॉरी बावीस हजार चारशे नाही, सुरुवातीला किती आहे? चार हजार असून चार हजारावर किती टक्के दिली आहे? वीस टक्के आणि तीस टक्के सूट दिली आहे, म्हणजेच ते येतील बावीसशे चाळीस. किती येतील? बावीसशे चाळीस. आणि बावीसशे चाळीस म्हणजेच पर्याय क्रमांक दुसरा. अतिशय सोपा प्रश्न आहे. आठी साती छप्पन, आठी आठी साती छप्पन, हा हा शून्य याच्यासोबत कॅन्सल करायचा राहिला, हा शून्य याच्यासोबत कॅन्सल करायचा राहिला. ठीक आहे. आठी साती छप्पन, छप्पन गुणिला चार म्हणजे दोनशे चोवीस, दोनशे चोवीस और एक शून्य म्हणजेच बावीस चाळीस, पर्याय क्रमांक दुसरा. अशा प्रकारचा हा होता मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक सहावा. आणि अशाच प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये शेकडेवारी या प्रकरणावरील काही अत्यंत महत्त्वाचे असे प्रश्न बघितले. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण आणखी अशाच प्रकारच्या आणखी एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.